नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजच्या अकराव्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा आठवडा भारतीय शेअर बाजारासाठी खूप जास्त नकारात्मक आणि पॅनिक अशा मोडमध्ये गेलेला आहे आणि यावर सर्वांवरती सगळ्यात जास्त पॅनिक आपल्याला कालच्या दिवशी शुक्रवारी म्हणजे मार्च सिरीजचं ज्यावेळेस डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट फ्रेशली इंट्रोड्यूस या ठिकाणी झाले किंवा फ्रेश या ठिकाणी करंट मंथचं कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी ट्रेड व्हायला सुरुवात झाली त्यावेळी मात्र मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पॅनिक पाहायला मिळालेला आहे. आणि nifty हा जवळपास बावीस हजाराच्या उंबरठ्यावरती येऊन हा या ठिकाणी स्थिरावलेला आपल्याला दिसतोय. जवळपास चारशे वीस पॉईंटने कालच्या दिवशी nifty मध्ये मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे आणि सेन्सेक्समध्ये जवळपास चौदाशे पॉईंट्सची या ठिकाणी पडझड झालेली आपल्याला दिसलेली आहे. तर मित्रांनो, या सर्व पडझडी मागचं जे काही कारण आहेत, जे काही कंटिन्युअसली एफ आयचं सेलिंग होते हे तर मुख्य कारण आहेच आहे. त्याला या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्पकडनं जे काही टेरिफच्या संदर्भातली सध्या जे काही अनाउन्समेंट घोषणा आहेत, त्यांनी रिसेंटली मेक्सिको कॅनडावरती मोठ्या प्रमाणामध्ये टेरिफ त्यांनी इम्पोज केले. पंचवीस टक्क्यापर्यंत आयातीवरती कॅनडा आणि मेक्सिकोवरती त्यांनी टेरिफ अनाऊन्स केलेला आहे आणि चीनला देखील त्यांनी धमकी दिली की अतिरिक्त दहा टक्क्यांचा टेरिफ त्यांच्यावरती देखील लादला जाऊ शकतो. तर या सर्व परिणामामुळं पाश्चिमात्य स्टॉक मार्केटमध्ये देखील याचा निगेटिव्ह परिणाम मागच्या आठवड्यामध्ये दिसून आला. ओव्हरऑल जर आपण डावजोन्स जरी चार्ट बघितला तरी तुम्हाला डावजोन्समध्ये देखील मागच्या आठवड्यामध्ये साधारणपणे सोमवारपासून ते गुरुवारपर्यंत एक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एक निगेटिव्ह सेंटिमेंटच जाणवत होतं. परंतु कालच्या दिवशी शुक्रवारी मात्र डावजोन्समध्ये एक रिलीफ रॅली आलेली आहे. म्हणजे साधारणपणे सहाशे पॉईंट्सनी डावजोन्समध्ये एक वरच्या वरच्या साईडला आपल्याला मोमेंटम आलेला दिसतो आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं की पुढच्या आठवड्यामध्ये हाच मोमेंटम जो काही सिनारिओ सध्या आपल्या इंडियन मार्केटमध्ये दिसतोय हा कंटिन्यू होतोय का या ठिकाणी कुठेतरी ही जी पडझड झाली ती या ठिकाणी थांबून स्थिरावून वरच्या बाजूला या ठिकाणी अपसाईड मोमेंटम यायला सुरुवात होईल. तर आता चार्टच्या दृष्टिकोनात जर का बोलायला झालं तर सर्वप्रथम आपण आता डावजोन्सचा आपण विचार करू. जर का डावजोन्सचा जर का आपण या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी क्लिअर कट डबल टॉप या ठिकाणी आपण फॉर्मेशन झाले आपण त्याचा अंदाज बांधलेला आहे. आता या ठिकाणी ही जी कालच्या दिवशी जी शुक्रवारची ग्रीन कॅन्डल आहे यांनी या ठिकाणी एक होप क्रिएट झालेला आहे की या ठिकाणी हा पर्टिक्युलरली हा जो काही लो असेल हा या ठिकाणी एक हायर लोचं काम करेल आणि या पॉईंटपासून अपसाईडला इथं मोमेंटम आपल्याला येताना दिसू शकेल. जर का डावजोन्समध्ये चांगला मोमेंटम आला, ओव्हरऑल ग्लोबल मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स जर का परत आपल्याला या ठिकाणी दिसायला जर का सुरुवात झाली तर काही अंशी का होईना इंडियन स्टॉक मार्केटवरती त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम हा होऊ शकतो. त्यामुळे आपण अशी आशा करूया की हा पर्टिक्युलरली कालच्या दिवशीचा जो लो आहे डावजोन्समध्ये बनलेला हा या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये इंटॅक्ट राहील. आणि आपण असं कन्सिडर करून चालूया की आता nifty जर का आपण या ठिकाणी जर का चार्ट बघितला तर या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल, कंटिन्युअसली या ठिकाणी लोअर हायज आणि लोअर स्ट्रक्चर आहे हे कम्प्लिटली या ठिकाणी डाऊन ट्रेंडमध्ये इंडियन stockmarket आपल्याला आलेलं दिसतंय. परंतु जर का आपण याच पर्टिक्युलर चार्टला जर का थोडंसं आपण लॉंगर ड्युरेशन जर का चार्ट बघितला तर या ठिकाणी काय झालेलं आहे, एक या ठिकाणी मी रिट्रेसमेंट ड्रॉ केलेली आहे. साधारणपणे दोन हजार बावीसच्या लोपासून आत्ता करंटली सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जो nifty ने हाय केलेला होता त्या पॉईंटला जर का आपण रिट्रेसमेंट या ठिकाणी जर का प्लॉट केली तर या ठिकाणी थर्टी एट पर्सेंटची जी लेवल आहे ही या ठिकाणी बावीस हजाराच्या जवळ आलेली आहे. आणि आता सध्या रिसेंटली जर का आपण नीट बघितलं तर बावीस हजाराच्या आसपासच सध्या हा या ठिकाणी nifty आलेला आहे. कालच्या दिवशीचा जो लो आहे हा बावीस हजार एकशे चारचा आहे, म्हणजे या ठिकाणी फक्त हंड्रेड पॉईंट्स अवे बावीस हजारची लेवल आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की बावीस हजारला हा सपोर्ट घेईल. आता जर का कालच्या दिवशीच आपण डावजोन्सची जर का मूव बघितली, सहाशे पॉईंट्सने डावजोन्स अप होता, म्हणजे या ठिकाणी थोडंसं पॉझिटिव्ह सेंटिमेंट युएस मार्केटमध्ये कालच्या दिवशी पाहायला मिळाले. तर त्याचा परिणाम समजा सोमवारी जर का इंडियन मार्केटमध्ये पॉझिटिव्ह जर का झाला तर बावीस हजाराच्या आसपास सपोर्ट घेऊन हा या ठिकाणी बाउन्स करण्याचा देखील प्रयत्न इथं nifty करू शकतो. आणि या पर्टिक्युलर पडझडीमध्ये आपण या ठिकाणी ए बीज इक्वल टूचं फिबोनाची एक्सटेन्शन जे टार्गेट काढलेलं आहे ते एकवीस हजार आठशेच्या आसपास आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्याकरता मला पर्टिक्युलर असं वाटतं की nifty मध्ये बावीस हजार ते बावीस हजार आठशे सत्तर किंवा आठशे पन्नास आपण असे कन्सिडर करून हा एक मोठाच्या मोठा सपोर्ट किंवा एक डिमांड झोन असणार आहे. या लेवलला nifty ला ब्रेकडाऊन देणं तितकंसं सोपं जाणार नाहीये. त्यामुळं आता जे काय तुमच्या मंदीच्या पोझिशन्स तुम्ही बनवलेले असतील, जसं या ठिकाणी या आठवड्यामध्ये किंवा मागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगत होतो की साधारणपणे बावीस सातशे पन्नास ही लेवल फार इम्पॉर्टंट होती. त्या लेवलच्या खाली या ठिकाणी आल्यानंतर बावीस हजाराकडे हा nifty घसरताना दिसेल, तसं आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षात दिसलेलं आहे. त्यामुळे जर का तुमच्या मंदीच्या काही पोझिशन्स असतील तर आता या ठिकाणी मंदीच्या पोझिशन्स कमी करण्याची ही वेळ आलेली आहे. कारण की या ठिकाणापासून काय होऊ शकतं, बावीस हजार ते एकवीस हजार आठशे पन्नास या पॉईंटपासून nifty वरती बाउन्स करण्याचा प्रयत्न करू शकतो. एक सपोर्ट एरियावरती सपोर्ट झोनमध्ये आलेला आहे. किंबहुना आर एस आयच्या भाषेमध्ये जर का सांगायचं झालं तर आर एस आय या ठिकाणी आपल्याला हा कम्प्लिटली ओव्हरसोल्ड झोनमध्ये गेलेला दिसतोय. सध्या आर एस आयची जर का व्हॅल्यू बघितली तर या ठिकाणी आपल्याला बावीस झालेली दिसते, म्हणजे हा कंप्लीट ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये आता यायला सुरुवात झालेली आहे. जर का आपण या आर एस आयला जर का नीट बघितलं, मी जर का या ठिकाणी या चार्टला थोडंसं झूम आउट करून तुम्हाला लॉंगर ड्युरेशन जर का चार्ट दाखवला तर या ठिकाणी बघा आर एस आय साधारणपणे बावीस या लेवलला कोरोना पॅन्डेमिकच्या दरम्यानच आला होता. त्याच्यानंतर हा बावीसच्या लेवलला अलीकडच्या काळामध्ये आलेलाच नाहीये, किंबहुना हा या ठिकाणी तीसच्याही खाली फार क्वचित प्रसंगी गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यामुळं आर एस आय हा ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये गेलेला आहे. जी काही पडझड आहे किंवा ज्या काही तुमच्या पन मंदीच्या पोझिशन्स आहेत पर्टिक्युलरली, तर ते या या ठिकाणी तर त्यातनं प्रॉफिट बुक करून बाहेर पडणं हे सध्या शहाणपणाचं लक्षण मला वाटतंय. या कारण की या पॉईंटपासून बावीस हजार ते एकवीस आठशे पन्नास या झोनपासून nifty अपसाईडला बाउन्स हा देऊ शकतो. सध्या डावजोन्समध्ये देखील कालच्या दिवशी आपल्याला सहाशे पॉईंट्सनी प्लस साईडला मोमेंटम आलेला दिसतो आहे. तर हा ओव्हरऑल nifty च्या बाबतीमधला माझा अंदाज आहे. तर आता बँक nifty जर का बघितलं तर बँक nifty च्या बाबतीमध्ये मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की समजा सत्तेचाळीस हजार नऊशे या लेवलला खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाला तर आपल्याला या ठिकाणी सत्तेचाळीस हजारापर्यंत मूव्ह येताना दिसू शकते. परंतु या आठवड्यामध्ये जो कालच्या दिवशी जो लो केलेला होता तो अठ्ठेचाळीस हजार अठ्ठ्याहत्तरचा मला झालेला दिसतोय. त्यामुळे सत्तेचाळीस नऊशे किंवा सत्तेचाळीस आठशे पन्नास ही जी काही लेवल आहे साधारणपणे सत्तावीस तारखेचा सत्तावीस जानेवारीचा जो काही लो आहे हा या ठिकाणी इंटॅक्ट राहिलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत बँक nifty पर्टिक्युलरली सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास या लेवलच्या वरती असेल तोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पॅनिक सेल ऑफ या ठिकाणी येताना दिसणार नाही. त्यामुळे बँक nifty nifty च्या कम्पॅरिझनमध्ये सध्या आपल्याला या ठिकाणी त्यातल्या त्यात स्ट्रॉंग सध्या वाटतो आहे. त्यामुळं इथे आपल्याला मंदीची पोझिशन तेव्हाच घेण्याची संधी मिळेल जेव्हा हा सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासच्या खालती ब्रेकडाऊन देईल. तिथं तुम्हाला क्विकली इंट्राडेमध्ये एक चार पाचशे पॉईंटचा ड्रॉप तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यामुळे त्या लेवलकडे लक्ष द्या. जर का ती लेवल इंटॅक्ट असेल तर तिथं सेलिंगचा विचार करायचाच नाहीये आणि अर्थातच या ठिकाणी बाईंगचा बिलकुलच विचार करायचा नाही, कारण की तसं स्ट्रक्चर या ठिकाणी बनतच नाहीये. त्यामुळं बँक nifty साठी न्यूट्रल आपण व्ह्यू ठेवूया आणि nifty साठी जर का मंदीच्या पोझिशन असेल तर त्या ठिकाणी स्क्वेअर ऑफ करण्याचा आपण विचार केला पाहिजे. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा स्टॉक सांगणार आहे ज्या स्टॉकनी nifty ला किंवा ओव्हरऑल सध्या करंट मार्केट सिच्युएशनला हे आउट परफॉर्म केलेलं आहे. तर त्या स्टॉकचं नाव आहे इंडिगो. आता इंडिगो एअरलाइन्सच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर भारतीय एअरलाइन्स इंडस्ट्रीमध्ये इंडिगोचा जवळपास पासष्ट टक्के हिस्सा आहे. त्यामुळं इंडिगो हा खूप चांगल्या लेवलला स्टँड करतो. फंडामेंटली देखील जर का विचार करायला गेलं किंवा एक लॉजिकली जरी विचार करायला गेलं तर इंडिगो एअरलाइन्स ही जी कंपनी किंवा इंटरग्लोब एव्हिएशन जसं ॲक्च्युअल नाव आहे त्याचं, तर तो पर्टिक्युलर शेअर हा खूप चांगल्या पद्धतीने सध्या इंडियन मार्केटमध्ये पॉझिटिव्ह साईडला अजूनही स्टँड स्टँड आउट करतोय आणि हा nifty ला आउट परफॉर्म करतोय. आता येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे या ठिकाणी जर का आपण चार्टला जर का नीट बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन दिसेल. या ठिकाणी मी ट्रेंड लाईन ड्रॉ केलेत आणि प्लस एक रिट्रेसमेंट मी ड्रॉ केलेली आहे. तर या ट्रेंड लाईन ही जी ब्लू कलरची तुम्हाला लाईन वरच्या साईडला दिसतीये, या ट्रेंड लाईनला जर का वरच्या साईडला जर का छेद मिळाला म्हणजे अपसाईडला ब्रेकआउट आला, साधारणपणे चार हजार सहाशेच्या आसपास तो ब्रेकआउट येईल, त्यावेळी आपल्याला या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणे अपमूव पाहायला मिळू शकतो आणि दोन ते तीन दिवसामध्ये हार्डली आपल्याला या ठिकाणी चार हजार आठशे पर्यंतचे लेवल्स देखील येताना दिसू शकतात. त्यामुळे इंडिगो एअरलाइन्सकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. हा कम्प्लिटली आउट परफॉर्म करणारा शेअर आहे आणि अशा शेअर्समध्ये जर का आपण गुंतवणूक केली अशा मार्केट कंडिशनमध्ये तर ती गुंतवणूक त्यातल्या त्यात आपली ही सेफ झोनमध्ये जाऊ शकते. आता या ठिकाणी जर का आपण इंडिगो एअरलाइन्सच्या चार्टला जर का नीट आणखी अनालाइज जर का केलं तर आपल्या काय लक्षात येते तर या ठिकाणी पर्टिक्युलरली जो काही त्यांना रिसेंटली लाईफ टाईम हाय केलेला होता साधारणपणे तेरा सप्टेंबर चोवीसला आणि त्या पॉईंटपासून एक रिट्रेसमेंट जर का आपण खालच्या साईडला जर का ड्रॉ केली तर त्याचे एक्सटेंडेड टार्गेट्स जे आहेत हे वरच्या साईडला आपल्याला साधारणपणे वन सिक्स्टी वन पर्सेंटचं जे टार्गेट आहे ते या ठिकाणी मला दिसतं आहे पाच हजार आठशे दहाचं आणि टू सिक्स्टी वन पर्सेंट जे टार्गेट दिसते जे एक्स्ट्रीम लॉंग टर्मसाठी आपण कन्सिडर करू शकतो ते आहे सात हजाराचं. त्यामुळं इंडिगो एअरलाइन्स म्हणजे इंटरग्लोब एव्हिएशन हा अतिशय चांगल्या लेवलला हा या ठिकाणी स्टँड आउट करतो आहे, nifty ला आउट परफॉर्म करणारा शेअर आहे. तर अशा शेअरकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. जसं की रिसेंटली तुम्ही फायनान्स सेक्टरमध्ये बजाज फायनान्सचा देखील चार्ट बघू शकता. बजाज फायनान्स देखील अशा मार्केट कंडिशनमध्ये फ्रेश लाईफ टाईम हायकडं मजल मारलेली आहे. त्यामुळं जे काही काउंटर्स मार्केटला आउट परफॉर्म करतायत त्या स्टॉक्समध्ये जर का तुमची गुंतवणूक असेल तर तुम्हाला बिलकुल घाबरायचं काही कारण नाही आहे. त्यामुळे या पर्टिक्युलर या आठवड्यामध्ये इंडिगो एअरलाइन्सकडे लक्ष द्या. समजा या ठिकाणी हा अपसाईडला जर का ब्रेकआउट आला, ही जी ट्रेंड लाईन आहे वरच्या साईडला त्यांना जर का ब्रेकआउट दिला, छेद दिला वरच्या साईडला साधारणपणे चार हजार पाचशे साठच्या वरती हा ब्रेकआउट येईल तर या पर्टिक्युलर स्टॉककडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चांगला अपमूव या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. आणि या ठिकाणी जो स्टॉपलॉस तुमचा बनतोय तो हार हार्डली तुम्ही या ठिकाणी जे फिफ्टी डे ॲव्हरेज जे आहे म्हणजे शॉर्ट टर्मसाठी जो जो आपला स्टॉपलॉस असेल तो चार हजार तीनशेच्या आसपास आपण या ठिकाणी कन्सिडर करू शकतो फिफ्टी ई एम एचा. आणि जर का तुम्ही दीर्घकालीन जर का तुमचा दृष्टिकोन असेल, equity मध्ये पोझिशन बनवलेले असेल तर हा जो रिसेंट स्विंग लो आहे साधारणपणे चार हजार शंभरच्या आसपासचा, तर त्या स्टॉपलॉसने आपण या ठिकाणी बाईंग पोझिशन्स देखील क्रिएट करायला काही हरकत नाहीये. तुम्ही तुमच्या एंडने जरूर या पर्टिक्युलर चार्टचा अभ्यास करावा. तर या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ओव्हरऑल माहिती दिली की कसे सध्या नेमकी मार्केट सिच्युएशन काय आहे, ओव्हरऑल nifty चा काय सिनारिओ होऊ शकतो आणि तो कम्प्लिटली ओव्हरसोल्ड झोनमध्ये गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ज्या काही शॉर्ट पोझिशन्स आहेत त्या एक्झिट करणंच या ठिकाणी मी तुम्हाला सल्ला देईन किंवा या ठिकाणी हे कधीच पण शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं. आणि आपल्या या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये जे आउट परफॉर्म करतायत काउंटर्स वीक मार्केट कंडिशनमध्ये जे स्ट्रॉंग राहिले, जसं की इंडिगो एअरलाइन्स आहे, बजाज फायनान्स आहे किंवा इव्हन तुम्ही एस बी आय कार्डचा जरी चार्ट बघितला एस बी आय कार्डचा, तर त्यामध्ये देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीनं एक स्टँड आउट करताना दिसेल nifty च्या कम्पॅरिझनमध्ये. तो देखील एक मार्केटला आउट परफॉर्म करणार शेअर आहे. तर मग अशा शेअर्सवरती देखील लक्ष ठेवायला काही हरकत नाहीये. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी लर्निंग मिळालं असेल, काही ना काहीतरी शिकायला मिळालं असेल. जर का हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनल जर का तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.